रावसाहेब देसाई काका, संजीवजी पुनाळेकर, सुनीलजी आणि विक्रमजी, आदरणीय व्यासपीठ म्हणायला पाहिजे खरं तर, आणि जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, त्या टाळ्यांमध्ये जोर नव्हता. हिंदू म्हणून घ्यायला काय लाज वाटते आपल्याला? हिंदू आहोत आणि तुम्हाला हिंदू म्हणून संबोधित केल्यानंतर तेवढ्याच ऊर्जेने टाळ्या वाजल्या पाहिजे. दोष तुमचा नाहीये. हिंदूंना हिंदू म्हणवण्याची लाज वाटावी किंवा हिंदूंना हिंदू म्हणून घेण्यासाठी किंवा एक एक प्रकारची भीती निर्माण व्हावी यासाठी जे षडयंत्र आहे ना, एकोणीसशे पन्नास पासून सुरू आहे. दोष तुमचा नाही. मी काही मुद्देच तुमच्या समोर मांडतो, कारण कसं आहे, कागदपत्र दाखवली की खरं वाटतं. कुणीतरी युट्यूबवर येतो आणि काहीतरी तुमच्या समोर बोलतो तर ते खरं मानायचं की नाही शंका निर्माण होते. आपले नेहरू चिचा होते, त्या नेहरू चिचांनी एकोणीसशे पन्नास साली सगळ्यात आधी आर्टिकल पंचवीस च एक पिल्लू सोडलं होतं. धर्म परिवर्तनाला मान्यता देणारं हे आर्टिकल होतं. म्हणजे तुम्ही सहजगत्या तुमचा धर्म बदलू शकता, कोणी तुम्हाला आडकाठी आणू शकत, कायद्याने आडकाठी आणू शकत नाही. याचा फायदा कोणी घेतला? ख्रिश्चन पादऱ्यांनी आणि लांडी विजार आणि मोठ्या भावाचं शर्ट घालणाऱ्या शांती शांतताप्रिय जमातीतल्या लोकांनी. आपण कुणाचा धर्म बदलायला गेलो कधी? आपणच कन्वर्ट झालो, आपणच धर्मांतरित झालो. कच्च्या मातीसारखा हा हिंदू आहे. कोणी येतं थपडा मारताना आकार देऊन जातो. हा आकार खरं तर विधायक नसतो. आणि आज हिंदुत्वासाठी लढण्यासाठी काही लोकांना उभं राहावं लागतंय, छळ सहन करावा लागतोय, तो आपल्या उदासीनतेमुळे. स्वातंत्र्य मिळाल्याच्या अगदी तिसऱ्या वर्षापासून हे षडयंत्र राबवलं जातंय. पन्नास साली हे आर्टिकल पंचवीस आणलं, नंतर त्यांनी आर्टिकल अठ्ठावीस आणलं, त्याच्यामध्ये हिंदूंचा धर्म शिक्षणाचा अधिकार काढून टाकला.
माझं मी म्हणत नाही, मी हा छापील इतिहास सांगतोय, तुम्ही शोधा कुठेही जाऊन. पण धार्मिक शिक्षण का नको, तर हिंदूंना त्यांचा धर्म समजेल, हा धर्म किती महान आहे, किती मोठा आहे हे समजेल. बाकीच्यांचं फावायला नको का मग? आणि त्याचा फायदा उचलला परत त्या दोघांनी. पुढे जाऊन आर्टिकल थर्टी आणलं, त्यांनीच मुसलमान ख्रिश्चन यांना ते अधिकार दिले की धार्मिक शिक्षण घ्या, खुशाल घ्या, कारण तुम्ही अल्पसंख्या आहे, बहुसंख्यांना अधिकार नाही धार्मिक शिक्षण घेण्याचा. आता हे अशा ह्या पाचर मारून ठेवलेल्या आपल्या सगळ्या इतिहासाची जर आपण पुन्हा मांडणी करायला जातोय तर आपल्याला लोक आपलेच लोक अडवत आहेत की तुम्ही इतिहास का पुसायला जाताय, आणि इतिहास पुसण्याच्या नावाखाली तुम्ही जाती धर्मांमध्ये तेढ निर्माण करताय, तुम्ही वाद निर्माण करताय. जसं काका म्हणाले की खाकीच्या आत असलेला हिंदूच आपल्याला आपली मानगुट पकडायला येतो, आपली पकड पकडायला येतो. आज आम्ही धर्मासाठी काही बोलतो तर नोटिसा येतात. आजवर पोलीस आले नाहीत पण नोटिसा आल्यात शंभर. तर सहन कशा करायच्या? फक्त एक बळ आहे की माझ्या नावापुढे माझ्या दाखल्यामध्ये हिंदू लिहिलेलं आहे. हे दोन शब्द पुरेसे आहेत. ऊर्जा आहे हिंदू म्हणून. आणि हे हिंदू नावाचं जे काही ऊर्जा स्रोत जो आहे ना, तो कुठेतरी विझवण्यासाठी, कायमचा संपवून टाकण्यासाठी हे षडयंत्र वर्षानुवर्ष सुरू आपल्याला दिसत नाही. काय गरज होती विक्रम भावेंना पकडण्याची, अटक करण्याची? ह्या आर्टिकलचं आधी तुम्हाला त्यांनी एकोणीसशे एकावन्न मध्ये धार्मिक संस्थानांकडे मोर्चा वळवला. नंतर आपली जी देवस्थान आहेत त्यांच्याकडे मोर्चा वळवला. तिरुपती बालाजी, श्रीमंत संस्थान, शिर्डी संस्थान, आता आमच्या मुंबईत सिद्धिविनायकांचं मोठं स्थान आहे. गडगंज श्रीमंती आहे, आपलेच हिंदू भाविक जातात. जो माणूस दिवसाला साठ रुपये रोजंदारी कमवतो त्यातले दहा रुपये बिनदिक्कतपणे देवाच्या पुढे वाहतो. हे पैसे कुणाचे? हिंदूंचे. तो देतो कुणाला? आपल्या देवासाठी देतो, पण त्यामागे एक भावना असते की माझ्या धर्माचं जे अधिष्ठान आहे त्याची दिवाबत्ती व्हावी, त्याचं धर्मकार्य व्हावं, देवकार्य व्हावं, यासाठी हा हिंदू ते त्याच्या खिशातले दहा रुपये देत असतो, ठेवत असतो पुढे. दहा रुपयाची किंमत तुमच्या आमच्यासाठी काही नाही. ज्याचा ज्याची रोजंदारी साठ रुपये आहे त्याला दहा रुपयाची किंमत विचारा.
तरी तो करतो, कारण त्याच्या मागे त्याची धार्मिक भावना. आता हे जमा झालेले पैसे त्याच्यावर डल्ला मारायला सरकार बसले आणि हे सरकार पोचतंय कुणाला? तर लसणीच्या कांड्यांना पोचतंय. कुठल्या कुठल्या सुविधा दिल्यात त्यांना, त्या मिशनऱ्यांना काय काय सुविधा दिलेल्या आहेत मला विचारा. मी ज्या ज्या पाड्याचा उल्लेख केलाय त्या पाड्यावरती मी यासाठी गेलोय फक्त की तिथं गोरगरीब आदिवासींना पाच किलो गहू आणि पाच किलो तांदूळ देऊन त्यांच्या गळ्यात क्रॉस टाकला जातो आणि ते बंद करायचं होतं म्हणून तिथं मी नेऊन भगवा लावला. हे आपलं सरकार. सरकारला दोष देऊन पण उपयोग नाही, कारण आपण हिंदू या असे इथे जमतो, इथे कुणी काही भाषण केलं की त्याला टाळ्या वाजवतो आणि घरी गेल्यावर विसरून जातो की मी हिंदू आहे. मग तो साळी होतो, माळी होतो, परीट होतो, आपापल्या जातीची लेबलं कुठेतरी जी खुंटीवर टांगलेली असतात ती परत घालतो आणि मग आपल्या कामाला निघतो. पण हिंदू हे लेबल लावून तुम्ही घराच्या बाहेर का पडत नाही? का नाही डोक्यावर तुम्ही चंदन टिळा लावून बाहेर पडत? हीच माझी ओळख आहे. का नाही भगवी टोपी घालून बाहेर पडत? आज ते शांतताप्रिय जमातीवाले जाळीदार टोप्या घालून फिरतात ना तुमच्या आमच्या समोर. मोठ्या भावाची मोठ्या भावाचा सदरा आणि छोट्या भावाची विजार घालून फिरतात ना रस्त्यात. ही ओळख आहे त्यांची. ही ओळख लपवत नाहीत ते. आपल्याला ही ओळख लपवण्याची काय गरज आहे? म्हणून विचारलं, लाज वाटते का आपण हिंदू आहे म्हणून सांगायला? ही लाज आधी पुसली गेली पाहिजे. आपल्या मनातून, आपल्या मेंदूतून ही लाज काढून टाका. कुठल्याच हिंदूच्या कॉलरला हात लावायची हिंमत होणार नाही जगात कुणाची. फक्त आपल्या मनात जो न्यूनगंड निर्माण झालेला आहे ना, मी हिंदू आहे, मी हिंदू आहे हे अभिमानाने जेव्हा सांगायला शिकाल तेव्हा खऱ्या अर्थानं या हिंदू आणि हिंदुत्वाला अर्थ लाभेल. तोवर अशीच व्याख्यानं होतील, चार पाहुणे येतील, तुमच्या समोर बोलून जातील, तुम्ही टाळ्या वाजवाल, विसरून जाल. मित्रो, हे षडयंत्र जे चालू आहे ना, त्यातलं अजून एक मोठं नरेटिव्ह शाहू फुले आंबेडकर यांचा महाराष्ट्र. हा पुरोगामी महाराष्ट्र आहे आणि या महाराष्ट्रात कुठल्याही धर्माचं अवडंबर माजवलं जाणार नाही. नका, आम्हाला नाही गरज नाही कुठल्या धर्माचं अवडंबर माजवायची. आपण ज्या शाहू फुले आंबेडकर या तुम्ही ओळीमध्ये पहिलं नाव घेता ना शाहू महाराजांचं, त्यांच्याच करवीर नगरीत उभा राहून सांगतोय तुम्हाला की शाहू महाराजांचा इतिहास वाचा.
शाहू महाराजांनी आपल्या धर्मासाठी, म्हणजे तुम्ही शाहू महाराजांना मुद्दाम पुरोगामी बनवायला जाताय, पण शाहू महाराजांनी तुमच्या आपल्या धर्मासाठी काय काय केलंय? मुद्दाम मी आज सकाळी मंदिरात गेलो होतो अंबाबाईच्या, तिथे एका अधिकारवाणीनं बोलणाऱ्या माणसाची, समर्थला माहिती आहे आम्ही कुणा कुणाबद्दल बोलतोय, तर त्यांनी समोर ग्रंथ ठेवले, पुस्तकं ठेवली, तिथे पुरोगामी पुरोगामी कुणाला म्हणवता तुम्ही? शाहू महाराजांनी खरं तर वैदिक जो अभ्यास होता त्याचं ते जाणकार होते, चाहते होते. त्यांनी कोल्हापुरात वैदिक पाठशाळा, वेद पाठशाळा काढल्या. हा इतिहास आहे, मी माझ्या पदार्थ सांगत नाही. बरं, त्यांना दयानंद सरस्वती जे होते त्यांच्या ज्ञानाबद्दल, त्यांच्या एकंदर कार्यपद्धतीबद्दल ममत्व होतं, म्हणून त्यांनी शाहू दयानंद स्कूल काढले. त्याच्या अनेक शाखा आहेत महाराष्ट्रात. मग तुम्ही शाहू फुले आंबेडकर या त्रयींमध्ये शाहू महाराजांना पुरोगामी म्हणून ठसवण्याचा प्रयत्न का करता? पुरोगामित्व हे तुमच्या धर्माशी निगडीत नाही, पण हिंदुत्वाला विरोध करायचा आहे म्हणून हा महाराष्ट्र शाहू फुले आंबेडकरांचा म्हणताय. आणि पुन्हा त्याच्या मागे कोण आहे तर बारामतीचे काका. आता आज व्यासपीठावरती ज्या गोष्टींसाठी आपण इथे जमलेलो आहोत आणि या पुस्तकाचं प्रकाशन होत आहे, जे प्रकाशन झालंय त्या पुस्तकाची पूर्वपीठिका एकंदर जर पाहिली तर या गोष्टींमध्ये राजकारण आणू नये असं वाटतंय. दुर्दैवाने काय होतं की महाराष्ट्राचा विषय निघाला, महाराष्ट्राच्या राजकारणाचा विषय निघाला की करामतीकर काका येतात. करामतीकर म्हटलं का बारामतीकर काका येतात, तर ते करामती करत असतात, मग त्यामुळे ते बारामतीचं करामती होऊन जातं कधी. तर राजकारण आणि हिंदुत्व याची सांगड किंवा याची सरमिसळ न करता निव्वळ हिंदुत्वाचा विचार करून आपण पुढे निघालो तरच याचा तरुणोपाय, म्हणजे ह्या जी काही घटना घडली, विक्रम भावेंना नाहक गुंतवण्यात आलं दाभोळकरांच्या ह्याच्या केसमध्ये. आता फुलेंनी शिक्षणाचा प्रसार केला, त्यांनी त्यांची वाट चोखाळली होती. आंबेडकरांनी संविधान लिहिलं आणि ते संविधान लिहिण्यासाठी त्यांना परदेशात शिकावं लागलं. आता त्याच आंबेडकरांना हे शिक्षण घेण्यासाठी, परदेश शिक्षण घेण्यासाठी जर कुणी अर्थसहाय्य केलं होतं तर ते शाहू महाराजांनी केलं होतं. फिरून फिरून जो इतिहास आहे ना तो इथे येतो. त्या शाहू महाराजांच्या उजव्या हातावर शिवलिंग त्यांनी गोंदवून घेतलं होतं. शाहू महाराज सकाळी साडेतीनला उठून त्यांच्याकडे जी पारद शिवलिंगाची जी प्रतिमा होती त्याचं पूजन करायचे. मग तुम्ही शाहू महाराजांना का पुरोगामी पुरोगामी म्हणताय? ते विचारांना पुरोगामी होते, धर्मानं हिंदू होते.
त्यामुळे आमचा हिंदू धर्म, आमचं हिंदुत्व याची बकोड धरून जर तुम्ही आम्हाला हुसकावू पाहत असाल तर ते शक्य नाही. आणि ते करताना हे जे काही प्रयत्न होत आहेत, मी तुम्हाला सांगितलं एकोणीसशे पन्नास पासून हे षडयंत्र चालू आहे आणि तुम्ही आम्ही बळी पडतो त्या षडयंत्राचे. Vikrambhave त्याचं जिथं जागतं उदाहरण आहे. पुनाळेकर सर पंचेचाळीस दिवस तुरुंगवारी करून आले, दोन वर्ष Vikrambhave आत होते. आता Vikrambhaveni त्यांचे हे अनुभव लिहिले. एक प्रकारची वेदना म्हणजे त्यांनी काय सहन केलंय आत त्या काल कोठरीमध्ये, त्यांच्या कुटुंबाने काय सहन केलंय जे बाहेर होते. त्यांचे वडील कोरोनात वारले तेव्हा त्यांच्या अंत्यसंस्कारालाही त्यांना कोर्टाने परवानगी दिली नाही झाली. याच्यापेक्षा काय दुर्दैव असू शकतं? आणि हे सगळं कशासाठी सहन करत होते? कुठल्या ज्वेलरच्या पेढीवर त्यांनी दरोडा घातला होता म्हणून ते आत होते? नव्हते, तर फक्त हिंदुत्वाची कास धरली म्हणून त्यांना आत टाकलं होतं. सरकार तुम्हारा है मगर चलाते हम लोग है असं म्हणणारी एक जमात आहे या प्रशासनामध्ये. आणि तीच सगळी जमात ज्या पद्धतीनं आपलं जे षडयंत्र राबवत आलेली आहे त्या षडयंत्राचे बळी म्हणजे पुनाळेकर सर असतील आणि Vikrambhave असतील. आणि त्यांनी ते अनुभव त्या पुस्तकात मांडलेले आहेत. ते पुस्तक तुम्ही जरूर वाचा. हे पुस्तक त्यांनी लिहिण्याआधी म्हणजे त्यांचं मालेगाव बॉम्बस्फोटामागचे अदृश्य हात हे पुस्तक मी वाचलं. त्यांची मी माझ्या चॅनलवर दोनदा मुलाखतही घेतलेली आहे. आणि जेव्हा जेव्हा त्यांना भेटतो, त्यांना किंवा पुनाळेकर सरांना किंवा सुनीलजींचा माझा नेहमीचा संपर्क आहे, त्या सगळ्या गोष्टींची उजळणी होत असते. मालेगावमध्ये काय झालं, दाभोळकरांच्या हत्येप्रकरणी काय झालं, दाभोळकरांचा जो काही हा खून खटला आहे ना, तुम्हाला ज्या दिवशी तुम्ही तुमच्या ऑफिसमध्ये तुमचा बॉस त्याच्या इतर सगळ्या गोष्टींच्या व्यापाचा किंवा इतर त्याच्यावरच्या अडचणींचा राग तुमच्यावर काढलेला असतो, नोकर नोकरी पेशा असाल तर, आणि त्यामुळे जर तुमचं डोकं भणभणत असेल तर हे पुस्तक जरूर वाचा. कारण त्या सगळ्या गोष्टींवर रिलीफ मिळवण्यासाठी तुम जेव्हा आपण हसतो, एक काही लोक कॉमेडी शो बघतात, महाराष्ट्राची हास्य जत्रा बघतात, तर तुम्ही हसल्यानंतर ज्या पद्धतीनं आपलं मन मोकळं होतं ना, हे पुस्तक वाचल्यानंतर कदाचित त्यातल्या काही प्रकरणांमध्ये इतकी विसंगती आहे आणि त्या विसंगतीला जाणून घेतल्यानंतर आपल्याला हसायला येतं की जे खाकी वर्दी घालतात, जे स्वतःला पोलीस म्हणवतात, जे तपास यंत्रणा सीबीआय असं नाव वगैरे लावतात, हे एवढे महामूर्ख असू शकतात? कुठल्या तरी सिनेमातलं जे विनोदी कॅरेक्टर असतं ना एखादा पांडू हवालदार सारखं, तसे हे लोक वाटतात.
म्हणजे ज्या बंदुकीतून एखाद्या इसमाचा खून झालाय आणि फॉरेन्सिक रिपोर्ट, बॅलिस्टिक प्रयोगशाळेचा रिपोर्ट आलेला आहे की याच बंदुकीतून ती गोळी सुटली होती, ती या एम एमची होती, ती त्यांच्या शरीराचा वेध घेऊन गेली आणि त्या गोळीने त्यांचा जीव घेतलाय. ती बंदूक सरकार दरबारी जमा आहे. पुन्हा एक कुठली तरी हत्या होते आणि मग त्या हत्येला जबाबदार किंवा त्या हत्येला जे काही हत्यार वापरलं गेले ती हीच बंदूक असते. म्हणजे सरकारच्या कपाटात कुठल्या तरी एखाद्या ठिकाणी जमा असलेली बंदूक बाहेर काढली कुणी आणि त्या मारेकऱ्याला दिली कुणी, असे तर्कट जे आहेत ना, ते जे विचित्र प्रश्न ना त्या तपास यंत्रणांना पडलेत ना पोलिसांना पडलेत. आणि अशा प्रश्नांच्या आधारावर हा खटला चालवला गेला होता ज्याला कुठलाही अर्थ नव्हता. आधी दोन आरोपी पकडून आणले, त्यांनीच खून केला असं सांगितलं गेलं, कालांतराने त्यांना बाजूला केलं, दुसरे दोन आरोपी आणले, मग सांगितलं ह्यांनी मारले. आता त्यांना शिक्षा व्हावी म्हणून अजून काहीतरी उपकथानक निर्माण करायचे, पात्र टाकायचे सिनेमात, म्हणून त्यांच्या अटका दाखवल्या गेल्या. आज विक्रम भावे इथे आपल्या शेजारी व्यासपीठावर बसलेत, माझ्या शेजारी बसलेत, ते इथे दिसत आहेत, त्यांचं नशीब. कारण पनवेलच्या सनातनच्या आश्रमावर पुण्यातल्या क्राईम ब्रांचची एक टीम साध्या वेशात पोहोचली होती आणि त्यांना आत प्रवेश करायचा होता. तर सुरक्षा रक्षकांनी त्यांना विचारलं की तुमचं ओळखपत्र दाखवा, तर त्यांनी शर्ट वर करून तिथे खोचलेलं पिस्तूल दाखवलं, हे आमचं I card आहे, आम्हाला आत जाऊ द्या, आम्हाला विक्रम भावेंना अटक करायची. बाहेर गाडी उभी होती. सुदैव म्हणजे विक्रम भावे त्या दिवशी आश्रमात नव्हते आणि ओळखपत्र न दाखवता ही जी काही टीम आली होती यांना अटक करायला ती परत फिरली. त्याचा नंतर तपास केला, त्यानंतर जाणवलं की तिची गाडी जी उभी होती ती गाडी राजन घुले नावाच्या पोलीस अधिकाऱ्याची गाडी होती आणि ती गाडी एक दिवस आधी हरवली अशी पोलीस तक्रार त्यांनीच नोंदवली होती. आता हे जे काय मी तुम्हाला सांगितलं, जर तुम्ही हिंदी सिनेमा बघत असाल, वेब सिरीज बघत असाल तर तुमच्या लक्षात येईल की एन्काउंटर जे केले जातात ना सिनेमामध्ये दाखवतो दाखवतात त्याप्रमाणे, त्या एन्काउंटरच्या वेळेला अशीच एखादी गाडी चोरीला गेल्याची तक्रार केली जाते आणि जो एन्काउंटर स्पेशालिस्ट असतो तो असा कुठल्या तरी साध्या वेशातल्या पोलिसांना पाठवून त्या आरोपीला उचलून आणतो आणि कुठेतरी सुनसान जागी नेऊन गोळ्या मारून त्याला ठार करतो. विक्रम भावेंचं एन्काउंटर होता होता वाचले. कशासाठी? ते हिंदुत्वाचं काम करतात म्हणून. हिंदुत्व संपवणं सहज शक्य नाही आणि त्यासाठी प्रयत्न करणारे धुळीस मिळाले. मग तो मोहम्मद गझनवी असो की जो दिल्लीचं तख्त सोडून इथे खुलताबादला येऊन मातीत गाडलेला औरंग्या असो, कुणाच्या बापाला जमलं नाही, यापुढेही जमणार नाही. फक्त आपण हिंदू आहोत हा न्यूनगंड नाही, तर हा अहमगंड म्हणून तुम्ही आता यापुढे वागायला शिका.
shivsena प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरेंनी एक वाक्य प्रचलित केलं होतं. खरं तर ते विश्व हिंदू परिषदेची घोषणा होती ती, गर्व से कहो हम हिंदू है. हम हिंदू याच्या पुढे गर्व लावला आणि त्या ते स्टिकर्स मुंबईतल्या चाळी चाळीतल्या घराच्या चौकटीवर चिटकवले गेले होते एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली. त्या स्टिकर्सने कमाल केली होती. एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली मुंबई महानगरपालिका शिवसेनेने पहिल्यांदा जिंकली होती. आज तागायत पंचवीस वर्ष झाली, शिवसेनाच मुंबई महानगरपालिकेवर सत्तेत आहे आणि ते श्रेय त्या घोषणेचं आहे, गर्व से कहो हम हिंदू है. आजच्या दिवशी एवढंच सांगतो की गर्व से कहो हम हिंदू है हे विसरू नका, कधीच विसरू नका. जोवर शेवटचा श्वास तुमच्या शरीरात बाकी आहे तोवर हिंदू म्हणून जगायला शिका. हे जे काही नमुने आहेत ना आपल्या समोर की हिंदू म्हणून जेव्हा आपण समाजात वावरतो तेव्हा त्यांना त्रास दिला जातो, पण एक लक्षात ठेवा की या अस्मितेच्या मागे परमेश्वरी शक्ती उभी आहे आणि ती परमेश्वरी शक्ती आपल्याला तारत असते. आज मी पाच फूट तीन इंचाचा माणूस आहे, मला शंभर थ्रेट्स आहेत, बावीस नोटिसा माझ्यावर आहेत. का तर मी हिंदुत्वाच्या भाषेत बोलतो, हिंदुत्वाच्या बाजूने बोलतो, उघड बोलतो, बेधडक बोलतो. पण तरी मी घाबरत नाही. मी इथपर्यंत कुठेही फिरतो, म्हणजे महाराष्ट्रात म्हणा, देशभरात म्हणा, कुठेही फिरतो. मला कुठला कोणी बॉडीगार्ड नाही, पोलीस संरक्षण नाही, आहे तसाच फिरतो, आहे तसाच बोलतो, जे ओठात पोटात एकच असतं. पण मला खात्री आहे माझ्या मागे एक परमेश्वरी शक्ती उभी आहे, आई अंबाबाई उभी आहे, त्यामुळे मी कोणाच्या बापाला घाबरत नाही. तुम्ही माझेच बांधव आहात, माझ्यापेक्षा ज्येष्ठ आहात, माझ्या वडिलांच्या वयाचे आहात, त्यामुळे तुमच्यात ती शक्ती कित्येक पटीनं अधिक आहे. त्यामुळे कुणाच्याही बापाला घाबरू नका. हिंदू म्हणून समाजात वावरताना अजिबात न्यूनगंड बाळगायचा नाही. आजच्या दिवशी किमान एक शपथ घ्या की अभिमानानं सांगू जिथे जाऊ तिथं की मी हिंदू आहे. धन्यवाद, नमस्कार.